बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. प्रचंड गोंधळ, गदारोळ आणि धक्काबुक्की अशा तणावपूर्ण वातावरणात गोकुळ दूध संघाची बासष्टावी वार्षिक सभा आज पार पडली. विरोधी आघाडीच्या सभासदांना सभास्थळी जाताना रोखण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळं जोरदार राडा झाला. पोलीस आणि सभासदांमध्ये चांगलीच धक्काबुक्की झाली, तर सभेतही जोरदार गदारोळ झाला. पन्नास लिटर दूध संकलनाची अट रद्द करणं, पशुवैद्यकीय महाविद्यालय, पशुखाद्यांचे दर, दूध संकलनातील अट, दुग्धजन्य पदार्थांच्या विक्रीतील घट, वासाचं दूध आणि इतर मुद्द्यांवरून संचालिका शौमिका mahadik आणि विरोधी सभासदांनी प्रचंड घोषणा देत सभामंडप अक्षरशः डोक्यावर घेतला. विरोधकांच्या प्रश्नांना उत्तरं देण्याऐवजी अध्यक्षांनी लांबलचक भाषण केलं, त्यामुळं सभासद वैतागून गेले. विषय पत्रिकेच्या वाचनावेळी सत्ताधाऱ्यांकडून मंजूर मंजूरच्या तर विरोधी आघाडीकडून नामंजूर नामंजूरच्या घोषणा देत बॅनर फडकवण्यात आले.
गोकुळ दूध संघाची बासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज कागल एमआयडीसीतील महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्याच्या आवारात पार पडली. नेहमीप्रमाणे यंदाही गोकुळची सर्वसाधारण सभा प्रचंड गोंधळ, गदारोळ, घोषणा आणि प्रतिघोषणांनी दणाणून गेली. एका सभासदानं तर म्हैस आणली होती. मी सुद्धा दहा लिटर दूध देते, बोगस लोकांपेक्षा मलाच अवर्ग सभासद करा असा मजकूर म्हशीच्या अंगावर लिहिला होता. या म्हशीला सभास्थळाकडे नेण्याचा प्रयत्न झाला, पण पोलिसांनी जबरदस्तीनं त्यांना अडवलं.
ज्या दूध संघाचं आज दूध दहा लिटर सगळं होई संकलन होत नाही, अशा संस्था आज सभासद म्हणून आहेत. मग आमच्या म्हशी सकट दहा लिटर दूध देतात, मग आमच्या म्हशींना तुम्ही तुम्ही सभासद करून घ्या, ही आमची भूमिका आहे.
विरोधी आघाडीच्या संचालिका शौमिका mahadik आणि त्यांच्यासोबत आलेल्या सभासदांना सभास्थळाकडे जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे विरोधी आघाडीचे सभासद प्रचंड आक्रमक बनले. पोलिसांनी उभारलेली बॅरिकेड तोडून सभासद आत घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी जोरदार राडा आणि धक्काबुक्की झाली.
दूध संघास हा गोकुळ एकमेव संघ आहे. जिल्ह्यातला त्रेसष्ट साठ आली त्यावेळी दूध व्यवसाय म्हणून तेवढी.
या घटनेमुळे गोकुळच्या सभास्थानी तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. अखेर पोलिसांचं कडं तोडत संचालिका शौमिका mahadik सभास्थळी पोहोचल्या. दुपारी एक वाजता सभेला सुरुवात झाली. अध्यक्ष अरुणकुमार डोंगळे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं.
त्यानंतर अध्यक्षांच्या भाषणाला सुरुवात झाली. लिहून आणलेलं लांब लचक भाषण वाचताना अध्यक्षांची पुरती दमछाक होत होती. अध्यक्षांच्या भाषणादरम्यान विरोधी आघाडीचे सभासद प्रचंड आक्रमक बनले. शौमिका mahadik आणि माजी आमदार महादेवराव mahadik यांची छायाचित्र असणारे फलक झळकावत सभासदांनी सत्ताधाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. प्रत्युत्तरादाखल सत्ताधारी मंडळाच्या समर्थकांकडून घोषणा देण्यात आल्या. सत्ताधाऱ्यांच्या हातातील फलकावर सतेज पाटील यांचं चित्र होतं. पालकमंत्री हसन मुश्रीफ हे सुद्धा गोकुळचे नेते आहेत याचाही सत्ताधाऱ्यांना विसर पडला होता. अखेर तासाभरानंतर हसन मुश्रीफांचं पोस्टर झळकलं. एका बाजूला सतेज पाटील यांच्या समर्थनार्थ तर दुसऱ्या बाजूला हसन मुश्रीफ यांच्या समर्थनार्थ कार्यकर्ते घोषणा देत होते. अशा परिस्थितीत अध्यक्षांच्या लांबलेल्या भाषणामुळे सभासद अक्षरशः वैतागून गेले. अध्यक्ष अरुण डोंगळे यांचं भाषण झाल्यानंतर कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. त्यावेळी सत्ताधाऱ्यांकडून मंजूर मंजूरच्या घोषणा सुरू झाल्या, तर शौमिका mahadik आणि त्यांच्या समर्थकांनी सर्वच विषयांना विरोध करत नामंजूर नामंजूरची नारेबाजी देत फलक झळकावले. विषयपत्रिकेचं वाचन झाल्यानंतर प्रश्न विचारायला संधी मिळेल अशी सभासदांची अपेक्षा होती, पण अध्यक्षांनी पुन्हा माईकचा ताबा घेतला आणि लेखी प्रश्नांचं वाचन आणि त्या संदर्भातील कार्यवाही अध्यक्षांनी सांगितली. एकूणच आजच्या सभेत विरोधी आघाडीसह एकाही सभासदाला प्रश्न विचारायला संधी दिली नाही. अध्यक्षांनी माईकचा ताबा सोडल्यानंतर संचालक शशिकांत पाटील यांनी थेट आभार प्रदर्शनाला सुरुवात केली. त्यामुळे प्रश्न विचारण्याचा सभासदांचा हक्क डावलत गोकुळची सभा पूर्णपणे गुंडाळण्यात आली. त्यानंतर शौमिका mahadik यांच्या उपस्थितीत समांतर सभा झाली. संघाच्या संचालिका असूनही सत्ताधाऱ्यांनी शौमिका mahadik यांना बसायला साधी खुर्ची सुद्धा दिली नाही, हा तमाम महिलांचा अवमान आहे असा आरोप संग्रामसिंह कुपेकर यांनी केला. तसंच विषयपत्रिकेवरील सर्व विषय नामंजूर झाल्याचं कुपेकर यांनी जाहीर केलं. गोकुळचे सध्याचे नेते विरोधात असताना वासाच्या दुधावरून धिंगाणा घालत होते, पण आता ते या प्रश्नावर मूग गिळून का गप्प बसतात असा सवाल शौमिका mahadik यांनी केला. बोगस सभासद रद्द करा, पन्नास लिटर दूध संकलनाची अट रद्द करण्याचा निर्णय मागे घ्या, पशुखाद्याचे दर कमी करा, पशुवैद्यकीय महाविद्यालय अशा निर्णयांना तीव्र विरोध असल्याचं शौमिका mahadik यांनी सांगितलं.
पहिली तर आमची मागणी होती की शांततेची सभा पार पाडावी. आम्ही वारंवार त्यांना हे सांगितलेलं आहे की विरोधकांना कसं हँडल करायचं हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं, त्या पद्धतीनं त्यांनी हँडल करायला पाहिजे होतं. माझ्या ठरावधारकांना जागा द्यायला पाहिजे होती. माझे ठरावधारक जर इथे बसले असते तर कदाचित मी सुद्धा जाऊन तिथे त्यांच्या बरोबर बसले असते. काही माझे प्रश्न होते ते मी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारलेले आहेत, कारण मला माहिती होतं इथे येऊन ते कधीही मला प्रश्न मांडून देत नाहीत ना माझ्या सभासदांना इथे कधी प्रश्न विचारण्याचा अधिकार देतात. त्यामुळे जे प्रश्न विचारायचे, ज्या गोष्टींना विरोध करायचा आहे, मी तो काल केलेला आहे. आता फक्त आम्हाला हे बघायचं होतं की सत्ताधारी सभा कशी चालवतात, विरोधकांना कितपत सहकार्य करतात.
गाईच्या दूध दरात गोकुळनं चार रुपयांची कपात केल्याचा आरोप सभासदांनी केलाय. कर्नाटकसह परजिल्ह्यातील दूध संकलन बंद करून Kolhapur जिल्ह्यातील दूध संकलन वाढवण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी काही सभासदांनी केली. एकूणच गोकुळच्या आजच्या सर्वसाधारण सभेत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घाम फोडल्याचं पाहायला मिळालं. विरोधी आघाडीचे माजी संचालक विश्वास जाधव, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, हिंदुराव पाटील, प्रताप पाटील कावणेकर यांच्यासह सभासद उपस्थित होते. तर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आजच्या सभेला उपस्थिती लावली, पण कोणत्याही विषयावर त्यांनी जाहीर भूमिका घेतली नाही.